नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आजचा व्हिडिओ हा आजचं जे ज्वलंत प्रश्न जो समाजामध्ये उद्भवला आहे तो म्हणजे मुलामुलींचे लग्न जमत नाही. त्याच्याकरता खूप कारणं आहे. ह्याच्यावर कारणमीमांसासुद्धा भरपूर जणांनी केली. मुख्यतः कारण म्हणजे काय आहे की आजकाल मुली पण नोकरी करतात आणि मुलंही नोकरी करतात आणि मुलींनासुद्धा भरपूर मोठ्या पॅकेजच्या नोकऱ्या आहेत. म्हणजे बारा पंधरा लाख रुपये तर मिनिमम मुलींना आहेत. तर त्या मुलींची अपेक्षा अशी असते की वीस पंचवीस लाखाच्या पॅकेजचं स्थळ मिळावं आणि ज्या मुलाचं वीस पंचवीस लाख रुपयाचं पॅकेज असतं त्याची अपेक्षा तर काहीतरी वेगळीच असते, खूप निराळी असते. मग ते मॅच होत नाही, मग त्याचा मेळ बसत नाही, मग साखळ्या जुळत नाहीत. आणि काही मुली आणि काही मुलांच्या बाबतीत असं करतात की सुरुवातीला आलेले स्थळं मुलं मुली ते पेंडिंगला ठेवतात. म्हणतात ह्याच्यापेक्षा चांगलं स्थळ मिळेल का, ह्याच्यापेक्षा चांगलं स्थळ मिळेल का, ह्याच्यापेक्षा चांगलं स्थळ मिळेल का, अशा आशेमध्ये ते काही स्थळांना रिजेक्ट करतात, नाकारतात. मग नंतर नाकारलेल्या जे स्थळ आहेत त्यांचे लग्न होऊन जातात, मग हाती काही लागत नाही. आणि ह्याच्यामध्ये आणखीन एक मुख्य कारण म्हणजे मुलीच्या आईवडिलांचा असं बऱ्याचदा म्हणणं असतं की आम्हाला मुलगी मोठ्या घरात द्यायची आहे, श्रीमंताच्या घरात द्यायची, आमची मुलगी एवढी शिकलेली आहे, एवढं पॅकेज आहे, श्रीमंत पाहिजे, चांगल्या पॅकेजचा मुलगा पाहिजे. तर मला त्या आईवडिलांना एक हात जोडून विनंती आहे की सगळी चौकशी करा, सगळं व्यवस्थित करा. श्रीमंताच्या मागं किंवा मोठ्या घराच्या म्हणजे इच्छेच्या मागं लागून आपल्या मुलीची वैष्णवी होऊ नये इतकं फक्त लक्षात ठेवा. नमस्कार.